गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा, करा जे वर देखा देखा देखा। हे पा, मी माझे वक्तव्यावर नेहमी ठाम राहिलेली आहे मी कोणालाही घाबरत नाही कारण जे ओबीसी ने म्हटलं होतं जे छोटेनी आणि मोठे ने नेहमी हेट्रेड स्पीचेस ते देत आलेले आहे गेल्या काही वर्षापासून आणि त्यांनी म्हटलं होतं की हिंदुस्थानमध्ये सगळे पोलीस तुम्ही हटवून द्या आणि पंधरा मिनिट आम्हाला द्या आम्ही दाखवू की आमच्यामध्ये किती ताकद आहे ते हिंदुस्थान आहे त्यांना पंधरा मिनिट लागत असन पण जे लोक इथे राहतात जे मागासवर्गीय इथे राहतात या देशामध्ये जे हिंदू विचारधारांना घेऊन या देशामध्ये राहतात आणि ज्या देशाच्या नावच हिंदुस्थान आहे त्या हिंदुस्थानमध्ये या पाकिस्तानचे जेवढे औलाद आहे ते येऊन आम्हाला जर धमकी देत तर त्याला उत्तर देण्यासाठी हा उत्तर त्या उत्तर सोबत मी ठाम आहे त्यांना पंधरा मिनिट लागत असन तर आम्हाला पंधरा सेकंडच लागत असन एवढा नक्की आहे आणि लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी हे किंवा लोकांमध्ये संग्राम निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीने झालेला आहे काय आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी या गोष्टीवर पुन्हा आपलं स्पीच दिलेलं आहे कुठेतरी लोकांमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ते ओब्विसली त्यांनी नेहमी जर पार्लमेंटमध्ये आपण राह पाहलं तर तीन तलाकवर त्यांनी विरोध त्यांनी तेहतीस टक्के महिलांना पूर्ण पार्लमेंट एक होता आणि त्या पार्लमेंटमध्ये एकच मेंबर ऑफ पार्लमेंट असे होते ज्यांनी तेहतीस टक्के आरक्षणला विरोध करण्यासाठी त्यांनी मोशन आणलं होतं तर मला वाटतं या सगळी गोष्टी एक स्पष्ट होत त्यांनी राम मंदिरलाही विरोध केला आमची बाबरी होती आहे राहणार या पद्धतीने भाषा करणारे जे मध्ये आहे आणि पाकिस्तानवर प्रेम करतात आहे हा हिंदुस्तान खपून घेणार नाही पाकिस्तानला शांत करण्यासाठी आमचे मोदीजी सक्षम आहे आणि त्यांनी केला सुद्धा राहुल गांधी यांना सोशल मीडियावर ते सगळ्यांना माहीत आहे की प्रेमचे संदेश प्रेमचे पत्र पाकिस्तानवरनं राहुल गांधीसाठी आणि काँग्रेससाठी येत आहे मला एकच माहित आहे जोपर्यंत काँग्रेसची सरकार होती तिथपर्यंत पाकिस्तानच्या इशारावर काम करण्याचं काम या राहुल गांधीजींनी आणि काँग्रेसनी केलेलं आहे त्याच्यामध्ये काही दुम्मत नाही आता नरेंद्र मोदीजीची सरकार आहे पाकिस्तानी लोकांचं इथे चालणार नाही या वक्तव्यावर ठाम आहे हिंदुस्थानची मी प्रेम करते हिंदुस्थानची मातीची मी प्रामाणिक आहे डोक्यावर माथ्याला माती लावून आम्ही बाहेर निघतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्यातून आहे तेव्हा मैदानात उतरलो मैदानातून तलवार कशी काढायची त्याच्यासाठी आम्हाला विचार करण्याची गरज नाही पडत